नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महाराष्ट्र शासन कृषी विभाग व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमान अभियानाअंतर्गत भारतीय हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शाश्वत शेती दिन व डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत गाव पातळीवरील शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम हातकणंगले तालुक्यातील लक्ष्मीवाडी इथं झाला. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच सौ शुभांगी मोहन ढोल ह्या होत्या. शाश्वत दिनाची सुरुवात लक्ष्मीवाडी गावातील कृषीधन असणारे देशी खिलार गायीचे पूजन विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी यांच्या हस्ते करण्यात आले. मंडळ कृषी अधिकारी रमेश परीट यांनी सर्वांचे स्वागत केले. कोल्हापूर विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळे म्हणाले की, नैसर्गिक व सेंद्रिय शेतीमध्ये देशी गायीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशी खिल्लारे गायीबरोबर दुग्ध उत्पादन वाढवण्यासाठी गीर गायीचे पालन व संगोपन केले पाहिजे. कृषी विज्ञान केंद्र कणेरी मठ यांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मीवाडी गावांमध्ये देशी गायीचे शास्त्रशुद्ध पद्धतीने संगोपन करण्यासाठी नैसर्गिक व सेंद्रिय शेती करण्यासाठी जिल्हास्तरावरून प्रयत्न केले जातील. लक्ष्मीवाडी गावांमध्ये नैसर्गिक पद्धतीने पिकवलेली जाणारी देशी भुईमुग पिकाचे उत्पादन अधिक वाढवण्यासाठी व देशी भुईमुग वाणांचे जतन करणे यासाठी शेतकरी यांनी पुढाकार घ्यावा. भारतरत्न डॉक्टर एस एम स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शाश्वत शेती करण्यासाठी आत्मा अंतर्गत नैसर्गिक व सेंद्रिय शेती गटाने पुढाकार घेऊन तालुका पातळीवर प्रधानमंत्री प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत कंपनी स्थापन करून शेतीतून उत्पादित झाले कच्च्या मालावर प्रक्रिया केल्यानंतर तालुका ब्रँड निर्मिती करून राज्यांतर्गत व राज्याबाहेर बाजारपेठा व मॉलमध्ये कंपनीमार्फत विक्री करावी. त्यामुळे शेतकरी यांना शाश्वत नफ्याची हमी मिळेल आणि शेतकरी यांचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी मदत होईल. हातकणंगले तालुका कृषी अधिकारी स्वप्नील माने प्रास्ताविकात म्हणाले की, लक्ष्मीवाडी हे गाव संपूर्ण नैसर्गिक साधनसंपत्तीमुळे परिपूर्ण आहे. गावातील खरीप, रब्बी व उन्हाळी हंगामात घेतली जाणारी पिके ही प्रामुख्याने नैसर्गिक व सेंद्रिय शेतीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. खरीप हंगामामध्ये देशी भुईमुग पिकाचे गावचे एकशे सत्तर हेक्टर क्षेत्रावर नैसर्गिक तत्वावर शेती केली जाते. त्यामुळे नजीकच्या वडगाव, इचलकरंजी व कोल्हापूर बाजारपेठांमध्ये मोठी मागणी आहे. त्यामुळे कीड, रोग, विनारासायनिक खते व कीटकनाशके वापर न केल्यामुळे आरोग्यासाठी काळाची गरज आहे, अशी माहिती दिली. राष्ट्रीय कृषी विकास योजना सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस व खाद्यतेल अभियान अंतर्गत मे महिन्यात शेतकरी यांच्याकडून काढलेल्या माती नमुना आरोग्य परीक्षण पत्रिका वाटप केल्या.
कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूरचे राजेंद्र माने यांनी नैसर्गिक आणि सेंद्रिय शेती उत्पादन वाढवण्यासाठी जिल्हा परिषद यांच्याकडून नवीन उपक्रम राबवले जाणार आहेत. तसेच हुमणीमुळे प्रादुर्भावित झालेल्या हुमणीचे नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा या जैविक कीटकनाशक आळवणीसाठी पुरवठा केला जाणार आहे, अशी माहिती दिली. तसेच शेतकरी यांनी पंचायत समिती कृषी विभागाकडून या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी प्रधानमंत्री प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत शेतकरी यांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. नैसर्गिक आणि सेंद्रिय शेती ह्यामधून उत्पादन होणार कृषीमाल हा नाशवंत असल्याने स्थानिक बाजारपेठेत तालुका आणि जिल्हा स्तरावर त्याची वेळेत विक्री नाही झाली तर तो खराब होतो. त्यामुळे शेतकरी यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते व आर्थिक नुकसानीचे सामोरे जावे लागते. यासाठी कृषी विभागाकडून पिकांची काढणी केल्यानंतर त्याची प्रतवारी करणे, भाजीपाला पिकांवर प्रक्रिया करून विक्री करणे, कडधान्य व गळीत धान्य विक्रीसाठी ग्रेडिंग करण्यासाठी यंत्रे खरेदी करणे व त्याच्यापासून बाय प्रोडक्ट तयार करणे अशा नवीन व जुना प्रतिक्रिया उद्योगांना चाळीस टक्के अनुदान जिल्हास्तरावरून उपलब्ध करून दिले जाणार आहे, अशी माहिती दिली. नवीन व जुने उद्योग बळकटीकरण करण्यासाठी स्थानिक पातळीवर सहाय्यक कृषी अधिकारी यांना संपर्क करून आजच आपली नावे द्यावीत व अनुदानाचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. मृदा विज्ञान कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे कार्यक्रम समन्वयक डॉक्टर निनाद वाघ यांनी सेंद्रिय शेती करण्यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण शून्य पॉईंट पाच टक्के ते एक टक्क्यापेक्षा जास्त असावे. जमिनीची सुपीकता आणि पिकांच्या वाढीसाठी हे प्रमाण महत्त्वाचे आहे. सेंद्रिय कर्ब अधिक असेल तर सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादनाची हमी देता येते. यासाठी माती परीक्षण करून जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या खतांची माहिती घेऊन पीकनिहाय खताचे मात्रानुसार खत व्यवस्थापन करावे. त्यामुळे खतावर होणारा अधिकचा खर्च कमी करा व पर्यायाने जमिनीचे आरोग्य शाश्वत करता येईल. सेंद्रिय खताचा वापर करतेवेळी नोंदणीकृत किंवा परवानादार विक्रेता यांच्याकडून सेंद्रिय निविष्ठा खरेदी करावी म्हणून शेतकरी यांची फसवणूक होणार नाही यासाठी शेतकरी यांनी आपण स्वतः खत निर्मिती करावी व ती आपल्या शेतीमध्ये वापर करावा अशी माहिती दिली. कुंभोजचे सेंद्रिय शेती तज्ज्ञ दिलीप कुंडले यांनी सेंद्रिय शेतीमध्ये स्वतः शेतकरी यांनी आपल्या शेतीच्या वापरासाठी कमी खर्चामध्ये अधिक प्रभावी इस्रायल तंत्रज्ञान वापर करून सेंद्रिय निविष्ठा कशा तयार कराव्या याबाबत माहिती दिली. जीवामृत, दर्शपर्णी, अर्क, उत्तम प्रतीचे गांडूळ खत निर्मिती, जालिम सेंद्रिय कीटकनाशक तयार करणे याचे प्रात्यक्षिकाद्वारे माहिती दिली व शेतकरी यांना सेंद्रिय निविष्ठा तयार करताना येणाऱ्या अडचणी यावर उपाययोजना सांगितल्या. तसेच देशी गाईचे दूध, तूप, शेण व गोमुख यांचा सेंद्रिय निविष्ठा तयार करावयाचा वापर लागतो.
यासाठी प्रत्येक शेतकरी कुटुंबाप्रमाणे एक देशी गायीचे संगोपन करावे अशी विनंती केली. शेतकरी मनोगतामध्ये माजी सरपंच तात्यासो हांडे यांनी चालू वर्षी जिल्हा परिषदेमार्फत रोजगार हमी योजनेअंतर्गत नवीन विहीर खोदाईसाठी अनुदान उपलब्ध करून दिले, त्यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याची अडचण सोडवण्यासाठी मदत झाली आहे असे आपले मत व्यक्त केले. माजी सरपंच रामदास हांडे यांनी लक्ष्मीवाडी गावामध्ये यापूर्वी झालेल्या जलसंधारण कामानिमित्त पाणी साठवण्यासाठी तयार केलेल्या माती, नालाबांध व सिमेंट बंधारे यांच्यामध्ये साठलेला गाळ काढण्यासाठी परवानगी मिळावी, तसेच डोंगर माथ्यावर शेती करण्यासाठी ट्रेकिंग योजनेच्या माध्यमातून जमीन सपाटीकरण योजना राबवण्याची विनंती केली. अध्यक्षीय भाषणामध्ये लक्ष्मीवाडी गावाच्या प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ शुभांगी मोहन ढोल यांनी सेंद्रिय शेती करण्यासाठी जिल्हा तालुका स्तरावरून जैविक निविष्ठा पुरवठा करावा. राज्यांतर्गत व राज्याबाहेर नैसर्गिक व सेंद्रिय शेती करणाऱ्या कृषी विद्यापीठे, शेतकरी यांची शेती व सेंद्रिय निविष्ठा तयार करण्यासाठी शेतकरी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी शेतकरी अभ्यास दौरा लक्ष्मीवाडी गावातील शेतकरी व महिला शेतकरी यांची निवड करावी. देशी भुईमुग पीक विक्री करण्यासाठी गाव पातळीवर ग्रेडी पॅकिंग हाऊस निर्मितीसाठी देशी भुईमुगापासून तेल घाणीसाठी अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी कृषी विभागाने पुढाकार घ्यावा व बियाणे जतन करून ठेवण्यासाठी बियाणे साठवणूक केंद्र स्थापन करण्यास मदत करावी. कार्यक्रमाच्या शेवटी सहाय्यक कृषी अधिकारी महादेव जाधव यांनी उपस्थित अधिकारी व पदाधिकारी यांचे आभार मानले. या कार्यक्रमास बसवराज मास्तोळी, जालिंदर पांगरे, राजेंद्र माने, प्राध्यापिका डॉक्टर निनाद वाघ, दिलीप कुंडले, स्वप्नील माने, तालुका कृषी अधिकारी हातकणंगले, नंदकुमार मिसाळ, रमेश परीट, बी एम गोडगे, वसीम मुल्ला, अक्काताई खोत, भोसले, सर्जेराव शिंदे, सौ वैजयंती कोळी यांच्यासह माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सदस्या तसेच पदाधिकारी व प्रगतिशील शेतकरी, महिला शेतकरी तसेच आत्मा शेतकरी गटातील सदस्य उपस्थित होते.
शेतार्थ जर चालवायचा असेल तर जोडधंदा शेतीमधला दुग्ध व्यवसायासारखा आहे तो. आज आपण देशी गाईमध्ये आपण खिलार आहे, त्याचबरोबर आपल्याला गीर सारखं दूध देणाऱ्या गाईचा सुद्धा अंतर्भाव करता येईल का या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण काय करायला पाहिजे की आपल्याकडचं परिस्थिती, आपल्याकडचं उत्पन्न याला साजेस प्रक्रिया, एक गुराळघर आहे, त्याच गुराळघराला आपल्याला स्ट्रेंथन करून त्याच्यामध्ये हे सेंद्रिय गुळ तयार करता कसं तयार करता येईल. त्याचबरोबर हे एवढ्या एवढ्या ह्याच्या करण्यापेक्षा छोटे छोटे ह्याचे क्यूब कसं करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. पंधरा वर्षात आपण एकच लक्ष्मीवाडीवर कॉन्सन्ट्रेट केलोय, ह्यांचं मॉडेल दुसरीकडे रेप्लिका करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा काम झालं पाहिजे. इथं हा म्हणजे हायटेक फार्मिंग मध्ये इथं green house, shading net house पण झालेले आहे. म्हणजे सगळ्या स्तरावरचं काम इथं झालेलं आहे. त्याचं मार्केटिंगच्या अनुषंगानं आपल्याला कसं साथ देता येईल. आणि माने साहेबांना मी सांगेन का तर माने साहेब आपण कोल्हापूर जिल्हा परिषदच्या वतीनं आपल्याकडे तिथे आपण मॉल पण सुरू केला होता, शेतकऱ्यांच्या मालाला विक्रीचं केंद्र पण सुरू केलं होतं. परंतु कसं आहे, सुरू होतं बंद पडतं, म्हणजे यथा राजा तथा प्रजा या पद्धतीनं ते सातत्यपूर्णपणे राखता कसाही. दुसरं काय आहे तुम्हाला मी सांगेन, तुमच्यापासून हातकणंगले अगदी जवळ आहे, कोल्हापूर पण जवळ आहे. आपण डायरेक्ट मार्केटिंग म्हणजे तुमचं माल तुम्ही इथं सुद्धा विकू शकता. हातकणंगले जरा या इथंच आहे, म्हणजे जवळ असलं की किंमत नसतं, जरा सिटीत गेले की त्याला किंमत असतं. त्यासाठी तुमचा एक गट करून गटासाठी मी हा पण एक मुद्दा परवाच्या वर्ल्ड बँकेमध्ये मांडला की आता आपल्याकडं ट्रान्सपोर्टसाठी छोटे इलेक्ट्रिकवर चालणारे साधारण दोन टन तीन टन कॅपॅसिटीचे आता आले, म्हणजे रात्रभर चार्जिंग केलं तर दिवसभर वापरता येईल अशा पद्धतीनं वाहतूक आणि आपल्या गावातील शेतीमालाचा विक्री करण्यासाठी एक गट तयार कराल. गट गावातलं संकलन हे करतील आणि विक्री करणार एक दोन गटामधले दोन चार लोक की अशी हे केलं तर बघा तुम्हाला याचं मॉडेल सांगतो. आज कुणाला पण आपण बाजारात, मी ज्यावेळी बाजारात जातो त्यावेळी किमान चाळीस ते साठ रुपये किलोच्या आत काही पण भाजीपाला मिळत नाही. शेतकऱ्याला दहा रुपये किलो कुणी विकत घेत नाही आणि आम्ही चाळीस ते साठच्या आत कुणी, मग चाळीसच धरू आपण कमीत कमी चाळीस आणि दहा दहा रुपये शेतकऱ्याला मिळत नाही आम्हाला, तर मी चाळीस रुपये देतो, म्हणजे शेतकऱ्याच्या तिप्पट कुठं जाते बघा. मग आपल्याला सगळं पाहिजे, उत्पादन करणारा पाहिजे, विक्री करणारा पाहिजे, ट्रान्सपोर्ट पॅकेजिंग हँडलिंग वाला पाहिजे. त्यामुळं प्रत्येक जण आपापला वाटा निश्चित करून घेतला. उत्पादन खर्च जाता ह्याला एक दहा टक्के मिळालं पाहिजे, म्हणजे ह्याला एक पंधरा रुपये वीस रुपये मिळालं तर हा आनंदी होईल. मी घेणार आहे, मला चाळीस पैकी पस्तीस रुपयाने मिळालं तर मी आनंदी होईल. एका किलो पाठीमागं ट्रान्सपोर्ट हँडलिंग वाल्याला पाच रुपये.